फौजदारी गुन्ह्यात 4 वर्षे शिक्षा भोगून जामिनावर बाहेर आलेल्या आरोपीसह त्याच्या पत्नीची शेतीच्या बांधाच्या वादावरून निर्घृण हत्या केल्याची संतापजनक घटना तालुक्यातील करजखेडा येथे घडली आहे. या प्रकरणी बेंबळी पोलीस ठाण्यात खून करणाऱ्या बापलेकासह अन्य दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करजखेडा येथील सहदेव पवार हे सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यात 4 वर्षे शिक्षा भोगत होते. 15 दिवसापूर्वी ते जामिनावर बाहेर आले होते. गावी आल्यानंतर त्यांच्यावर डाव ठेवून असलेले त्यांचे घर आणि शेताचे शेजारील जीवन चव्हाण व हरिबा चव्हाण या बापलेकांसह अन्य दोघा तिघांनी मिळून बुधवारी सकाळी सहदेव पवार यांना करजखेडा चौकात वाहनाने धडक दिली आणि सहदेव पवार व प्रियंका पवार या पती पत्नीला बेदम मारहाण करून शेवटी धारदार शस्त्राने त्यांच्या गळ्यावर सपासप वार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. भर चौकात झालेल्या या घटनेदरम्यान भांडण सोडवण्याची कोणाचीही हिंमत झाली नाही. इतक्या क्रूरतेने ही हत्या करण्यात आली. या घटनेबाबत बेंबळी पोलिसांना माहिती समजल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. मयत सहदेव पवार व त्यांची पत्नी प्रियंका पवार यांचे धाराशिव येथील जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांकडे अंत्यविधीसाठी त्यांचे प्रेत देण्यात आले आहे. मयत सहदेव व प्रियंका यांच्या पश्चात 2 मुली व सहदेव यांची आई वडील असा परिवार आहे. या घटनेमुळे दोन्ही मुली पोरक्या झाल्याचे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.